नमस्कार सर्वांना. आज आपण एक चटपटीत असा भेळेचा प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे मटकीची भेळ. तर भेळ ही खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते, तसंच खूप साधा सोपा हा आहे पदार्थ, बनवायला पण तेवढाच सोपा आहे आणि खाताना पण सर्वांना तेवढाच आवडणार आहे. तर संध्याकाळच्या चहासोबत काहीतरी खाण्यासाठी बनवायचं होतं, म्हणून हे हलक्या भुकेसाठी असं मी आज हे बनवलं होतं. अचानक घडलेली रेसिपी आहे, तर चला तुमच्यासोबत मी शेअर करते. तर फ्रीजमध्ये माझ्याकडे असं मटकी होती मोड आलेली, त्यासोबतच जराशी मूग पण आहे त्याच्यामध्ये, कारण आम्ही आठवड्यातून एकदा तरी असं मोड आलेल्या कडधान्याची भाजी जी आहे ती खातो, म्हणून हे अशा पद्धतीने आमच्याकडे आठवड्यातून एक वेळेला हा मोड आलेला प्रकार आहे तो बनतोच, म्हणून हे माझ्याकडे असं होतं. तर मी ठरवलं चला याचीच भेळ आज आपण बनवूयात म्हणून. तर आता आपल्याला या मटकीला आहे ते हलकंसं शिजवून घ्यायचं आहे किंवा भाजून घ्यायचं आहे असं पण म्हणू शकतो. तर तुम्ही पण आठवड्यातून एकदा तरी असे मोड आलेले कडधान्य जरूर खात जा. तर आता आपल्याला मटकी भाजून घ्यायची आहे. तर इथं मी कढईमध्ये जरासं तेल घातले, तेलाची याला जास्त आवश्यकता पडत नाही. त्यासोबतच यामध्ये मी मोहरी घातली हलकीशी. हे मी माझ्या पद्धतीने केली आहे आजची भेळ, कारण आपल्याकडे जे घरामध्ये साहित्य अवेलेबल आहे तेवढंच मी यामध्ये घातले. त्यासोबतच यामध्ये मी 4 मिरच्या जरासा कट मारून घातलेल्या आहेत, 7-8 लसण पाकळ्या आणि थोडासा कढीपत्ता घातलाय. हे हलकंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि यामध्ये हलकीशी हळद घालायची आणि हळद परतायची जराशी, आणि त्यामध्ये जे आपलं माझं जे होतं मटकी आणि मूग ते घातलंय मी. तुमच्याकडे काय अवेलेबल असेल ते तुम्ही यामध्ये घाला. तर याला आपल्याला मीठ घातलं आता मी यामध्ये चवीनुसार, आणि याला आपल्याला 1 मिनिट असं भाजून घ्यायचंय, म्हणजे याला आपल्याला कच्चेपणा दूर करायचा आहे, फक्त एवढं करायचंय. तर या मटकीच्या भेळेमध्ये मिरची आणि लसणाची चटणी बनवली जाते वेगळी, पण जर लहान मुलं घरामध्ये खाणार असतील तर तुम्ही अशा पद्धतीने मिरची आणि लसूण टाकू शकता यामध्ये. मी तर झटपट बनवण्यासाठी हा शॉर्टकट यूज केलेला आहे छोटासा. मी यामध्ये असंच मिरची आणि लसूण टाकलाय, कारण असं पण शिजते वेळेला मटकी याचा जो फ्लेवर आहे मिरचीचा आणि लसणाचा तो पूर्ण मटकीला लागून जातो. तुम्हाला जर चटणीच बनवायची असेल तर याच मिरच्या तुम्ही काढून घेऊन लसूण, मिरची आणि त्यामध्ये जरासं मीठ टाकून ठेचा बनवू शकतो. तर याला मी 1 मिनिट झाकून ठेवलं होतं. तर आपली मटकी आता तयार आहे. तर घरामध्ये जे अवेलेबल होतं माझ्याकडे फरसाण तेच मी घेतले इथे. पापडी आहे, फरसाण आहे, कांदा टोमॅटो आहे, कोथिंबीर आहे आणि जरासे शेंगदाणे आहेत. तर चुरमुरे नव्हते घरामध्ये, मग चुरमुरे आम्ही आणले, चुरमुरे साफ करून घेतले. तर आपल्या आवश्यकतेनुसार किती लोक आपण भेळ खाणार आहेत त्यानुसार आपल्याला यामध्ये चुरमुरे घ्यायचे आहेत.
चुरमुरे साफ करून घ्यायचे, चाळून घ्यायचे, थोडासा चुरा निघतो त्याच्यामध्ये, म्हणून कधी पण चुरमुरे चाळून घ्यायचे. तर जे अवेलेबल होतं माझ्याकडे फरसाण ते मी यामध्ये घातलेलं आहे. तर जरासं फरसाण आपल्याला वरून गार्निशिंग करण्यासाठी मी ठेवलेलं आहे. तुम्ही जर डायरेक्ट बनवत असाल तर असं गार्निशिंग करायची गरज नाही, किंवा छान दिसतं म्हणून पण गार्निशिंग आपण करू शकतो वरतून. तर फरसाण घातले मी, पापडी घातले. भेळ म्हणजे यामध्ये सर्व काही समावू शकतं असं आहे, जे आपण टाकू ते यामध्ये समावून जातं. तर त्यासोबतच कांदा आहे बारीक कापून घेतलेला, टोमॅटो घातलाय मी यासोबतच. यासोबतच जे आपले खारे शेंगदाणे होते ते घालायचेत आणि कोथिंबीर होती ती पण घालून घ्यायचे. तर भेळेचा प्रकार हा कोणी पण बनवू शकतो, एकदम सिंपल आहे, आवडतो पण घरामध्ये सर्वांनाच असा आहे. तर मी इथं कोथिंबीर घालून घेतले. आता याला आपल्याला सर्व हे जे साहित्य घातलेलं आहे ते सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तर चमच्याच्या मदतीने किंवा आपण हाताने पण हे मिक्स करू शकतो. यामध्ये आपल्याला जी मटकी होती ती घालायची आहे थोड्याफार प्रमाणामध्ये आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे, एकत्र करायचं हे पूर्ण. आणि नंतर यामध्ये हलकेसे मसाले घालायचे आहेत, कारण हे कांदा टमाटर जे आहे ते पूर्ण चुरमुऱ्यामध्ये अगोदर मिक्स झालं पाहिजे. अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर यामध्ये मग मी लाल मिरची पावडर आणि चाट मसाला माझ्याकडे होता म्हणून मी घातलाय, नसेल तुमच्याकडे तर नाही घातलात तरी हरकत नाही. तर हे मिक्स करून झालंय माझं. तर यामध्ये मी आता हे लाल मिरची पावडर तुम्ही किती तिखट खाता यानुसार घालायचे आणि चाट मसाला आणि जरासं मीठ घातलं तरी पण चालतं. तर हे मसाले घालून पण मिक्स करायचेत, कारण हे मसाले जास्त तर कांदा टोमॅटोलाच लागतात, त्यामुळे कांदा टोमॅटो अगोदर आपल्याला पूर्ण भेळमध्ये पसरवून घ्यायचा आणि नंतर मग मसाले घालायचे. तसे मग सर्वत्र मसाले लागतात, नाहीतर कांदा टोमॅटो एकाच जागेवर असतो तर तो मसाला एकत्र चिटकून बसतो. आपली भेळ बनवून झालेली आहे, तर आता हिला आपल्याला सर्व करायचं आहे. तर सर्व करताना आपण हिला थोडंसं वेगळ्या पद्धतीने सर्व केलं जातं, कारण आपण बाहेर गेल्यावर ठेल्यावरती किंवा भेळीच्या गाड्यावरती कसं असं पेपरमध्ये आपल्याला भेळ बनवून देतात, तर तसे घरी तर आपण आता अशी प्लेटमध्येच खातो. तर यासाठी ही मटकीची भेळ जी आहे ते अशा पद्धतीने सर्व केली जाते. तर सर्वप्रथम जी आपण बनवून घेतलेली भेळ आहे ती घालायची आणि त्यानंतर यामध्ये जी आपण मटकी उकडवून घेतलेली होती, वाफवून घेतलेली होती, ती अशी वरतून आपल्याला जेवढी आवडेल तेवढ्या प्रमाणामध्ये घालायची आहे. किंवा अशी घालायची नसेल तुम्हाला तर अगोदर आपण मिक्स करते वेळेला जशी मटकी घातली होती तर तेव्हाच तुम्ही मग घालू शकता. पण थोडं मटकीची भेळ आहे म्हणून ही मटकी अशा पद्धतीने घातली जाते वरतून त्यामध्ये. तर नंतर वरतून आपल्याला याला गार्निशिंग करायचं आहे. तर गार्निशिंगसाठी जे आपलं आपण अगोदर साहित्य घातलेलं होतं, फरसाण, कांदा, टोमॅटो, त्यासोबतच कोथिंबीर, हे आपल्याला वरतून घालायचं आहे, कारण पदार्थ जो आहे तो आपल्याला असा बघता क्षणी आवडला पाहिजे म्हणून हा गार्निशिंगचा प्रकार असतो.
थोडीशी सजावट केल्यावर पदार्थ आपला छान पण दिसतो, म्हणून आपल्याला अशा पद्धतीने थोडीशी गार्निशिंग करून घ्यायची आहे. तर आपण जे जे घातलं होतं भेळ बनवताना ते सर्व साहित्य यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर चाट मसाला आवडत असेल तर आणखीन वरतून पण यावरती थोडासा स्प्रिंकल करा. त्यासोबतच जी मिरची आपण मटकी भाजताना घातली होती ती मी इथे ठेवलेली आहे. सोबतच भेळ म्हणलं की लिंबू हे असायलाच पाहिजे, तर लिंबू वरून आपल्याला पिळून घ्यायचं आहे खायच्या वेळेला, सोबत चमचा. यासोबतच अशा पद्धतीने आपली ही चहासोबत संध्याकाळच्या वेळेला खाण्यासाठीची भेळ तयार आहे. तर गॅलरीमध्ये किंवा टॅरेसवरती बसून सनसेट सूर्यास्त बघता बघता आपण ही भेळ मस्त आरामात गप्पा मारत मारत खाऊ शकतो. तर ही भेळची रेसिपी साधी सोपी एकदम तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा. आवडली असेल तर एक वेळेला जरूर बनवून पहा, कारण खूप सोपी रेसिपी आहे. एकदम पटकन एका साईडला आपला चहा उकळेपर्यंत एका साईडला बनवून होते. तर चला आजच्या व्हिडिओसाठी thank you.